ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्वच्छ व सुंदर गाव योजनेत जांबरे कोल्हापूर जिल्ह्यात प्रथम. चंदगड तालुक्यातील जांबरे गावाने मेहनत, एकजूट आणि स्वच्छतेचा संकल्प याचा संगम घडवत जिल्हाभरात मानाचा तुरा मिळवला आहे. आर आर आबा पाटील स्वच्छ व सुंदर गाव योजना दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जांबरे ग्रामपंचायतीने जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक पटकावत इतिहासात सुवर्णाक्षरांनी नाव कोरलं आहे.
सदरचा पुरस्कार ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धनंजय महाडिक, आमदार शिवाजीराव पाटील, जिल्हा अधिकारी अमोल येडगे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यांच्या हस्ते जांबरे ग्रामपंचायत सरपंच विष्णू गावडे यांच्याकडे प्रदान करण्यात आला. या यशामागे माझं गाव माझी जबाबदारी या भावनेने प्रत्येक कुटुंबाने केलेला सहभाग मोलाचा ठरला. कचरा व्यवस्थापन, वृक्षारोपण, रस्त्याची स्वच्छता, शाळा, गाव सुंदर उपक्रम अशा विविध उपक्रमाने जांबरे गाव जिल्ह्यात आदर्श बनले आहे. हा सन्मान गावकऱ्यांचा आहे. जांबरे हे केवळ एक गाव नाही, तर स्वच्छतेतून विकासाकडे जाण्याचा विचार आहे, असे गौरवोद्गार सरपंच विष्णू गावडे यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मणराव गावडे, बी डी ओ वृषाली यादव, ग्रामविकास अधिकारी अश्विनी कुंभार, उपसरपंच रामकृष्ण गावडे, मुख्याध्यापक दीपक गोरे, पोलीस पाटील जानकू गावडे, माजी सरपंच प्राजक्त गावडे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.